आपण आज या ठिकाणी देवराष्ट्रे गावामध्ये जे काही चुकीच्या पद्धतीनं जे अफवा राजकारणात उठवले जातात त्याचं खंडन करण्यासाठी या ठिकाणी उभा राहिलेलो आहे. मी कैलासवासी यशवंतरावजी चव्हाण साहेब यांच्या जन्मभूमीतून आनंदराव मोरे आपल्याला असं सांगतो की हा दवाखाना जो आहे हा आपल्या गावचं दैवत यशवंतरावजी चव्हाण साहेब यांच्या जन्मशताब्दी वर्ष 2012-13 सालामध्ये आपल्या भागाचे भाग्यविधाते कैलासवासी डॉक्टर पतंगरावजी कदम साहेब, तत्कालीन पालकमंत्री, यांनी हा दवाखाना मंजूर करण्यासाठी 2012-13 सालामध्ये जो जो काय लागणारा निधी असेल तो मंजूर करून घेतला. आणि महाराष्ट्रामध्ये एक असं उदाहरण आहे की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये की 3 किलोमीटरच्या आत इतका मोठा दवाखाना होत नाही, परंतु चव्हाण साहेबांच्या जन्मभूमीमध्ये खास बाब म्हणून महाराष्ट्र शासनानं पतंगराव साहेबांच्या शब्दाखातर हा दवाखाना मंजूर केला आणि त्याच वेळेला जो काही निधी लागणार होता तो संपूर्ण निधी या दवाखान्यासाठी पतंगराव कदम साहेबांनी केला. परंतु विरोधक नंतरच्या काळामध्ये 2014 साली इथं सत्तांतर बदल झाल्यामुळं विरोधकांनी अफवा उठवून फक्त हा टेंडर काढण्याचा प्रश्न आला आणि चव्हाण साहेबांच्या या दवाखान्याच्या संदर्भात, नावाच्या दवाखान्यासंदर्भात तिथं राजकारण चुकीच्या पद्धतीनं चालू झालं. परंतु खऱ्या अर्थानं हे जी पद्धत आता चालू झालेली आहे, या वेळेला आम्ही या दवाखान्याची मागणी केली आणि पतंगराव साहेब मंत्री असताना साहेब आम्हासनी सर्व गावातील प्रमुख व्यक्तींना म्हणले की तुम्ही मंत्रालयामध्ये या. त्यावेळेचे अर्थमंत्री जयंत आपलं अजित पवार साहेब यांना भेटलो आम्ही, पतंगराव साहेब स्वतः होते. त्यावेळेला अजित पवार साहेब म्हणले की एवढ्या एवढ्या बुंडुकल्या एवढ्या गावासाठी इतका निधी देणं शक्य नाही. परंतु त्यावेळेचे मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण साहेब यांना पतंगराव साहेबांनी आपली संपूर्ण राजकीय ताकद वापरून या देवराष्ट्रे गावासाठी इतक्या मोठ्या पद्धतीचा हा दवाखाना मंजूर केला.
ह्या दवाखान्याच्या विषयावर बोलायचं झालं तर दवाखान्याचा विषय हा 2012-13च्या जन्मशताब्दीत पतंगराव कदम साहेबांनी मंजूर करून आणला, निधी मंजूर करून आणला. परंतु आमच्या गावातल्या बहुतांश जास्तीत जास्त लोकांची इच्छा होती की गावालगत दवाखाना व्हावा, परंतु तिथे त्यावेळी गावतळ्याचा विषय होता, तिथं निधी जास्त लागणार होता. परंतु 14पर्यंत सत्ता महाविकास आघाडीची होती. त्यावेळी पतंगराव कदम साहेब पालकमंत्री होते, ते निधी देतील अशी आमची आशा होती. परंतु 14ला सत्तांतर झालं आणि ह्या भाजपनं कुठलाही एक रुपयाचाही निधी आपल्याला दिला नाही. त्यामुळे नंतर आमच्या ग्रामपंचायतीने निर्णय घेतला की बाबांनो, आहे त्या ठिकाणी जिथं काय आपल्याला पैसे खर्च न करता जिथं घ्यायचा त्या बाजूला आपण घेऊ, गावापासून दूर जरी असला तरी आपल्या गावातला दवाखाना बाहेर जाऊ नये म्हणून आम्ही निर्णय घेतला आणि तो दवाखाना कुंभारगाव रोडला झाला.
मी प्रकाश भगवान मोरे, माजी सरपंच, देवराष्ट्र ग्रामपंचायत. आमच्या काळात सरकारी दवाखान्यासाठी भूमिपूजनाचा कार्यक्रम घेतला होता. विरोधकांनी आम्हाला विश्वासात न घेता भूमिपूजनाचा पाट्याचा कार्यक्रम घेऊन रात्री 12 वाजता कोनशिलेची पाटी लावली. त्यावेळेला प्रोटोकॉल तिने पाळला नाही. जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य किंवा देवरातले सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य किंवा नागरिकांना कोणालाही काही माहिती न देता श्रेय घेण्यासाठी त्यांनी अचानक सगळा कार्यक्रम घेतला. आम्ही मोठ्या प्रमाणात मोठा कार्यक्रम घेऊन सगळ्याला विश्वासात घेऊन आम्ही कार्यक्रम घेण्याचे ठरले असताना सुद्धा त्यांनी घाई गडबडीत तो कार्यक्रम आटपला आहे.
विरोधकांनी जो काल आरोप केला की जागा हस्तांतरणाला पूर्ण खर्च हा जिल्हा परिषदेमधून केला, तो पूर्णपणे चुकीचा आहे. सर्व निधी हा आम्ही ग्रामपंचायतमधून केलेला आहे.
पलूस कडेगावच्या विकासासाठी 750 कोटी रुपये खर्च केले असा दावा करण्यात येत आहे. आपल्या जिल्ह्यामध्ये एकूण 10 तालुका आहेत. जर पलूस कडेगाव तालुक्यामध्ये 750 कोटी खर्च झाला असेल तर जिल्हा परिषद तेवढं बजेट आहे का, याचा विरोधकांनी अभ्यास करावा. विरोधकांचा इलाका किती आणि बोलतात किती याचा त्याने अभ्यास करावा.